नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, एकादशी तिथी ही अतिशय चमत्कारिक अनुभव देणारी तिथी आहे आणि यंदा श्रावणातील पुत्रदा एकादशी आलेली आहे 5 ऑगस्टला. म्हणूनच तुम्हाला सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंच्या पांडुरंगाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर काही गोष्टी या एकादशीला नक्की करा. खास करून ज्यांना संतती प्राप्तीसाठी काही व्रत करायचं आहे किंवा जे अपत्य प्राप्तीसाठी प्रयत्न करताय, बाळ व्हावं म्हणून प्रयत्न करताय, त्यांनी तर या पुत्रदा एकादशीचा अवश्य लाभ घ्यावा आणि व्रत करावं. आणि ज्यांना मुलं आहेत त्यांनीसुद्धा मुलांच्या कल्याणासाठी या पुत्रदा एकादशीला काही गोष्टी अवश्य कराव्या. पण नक्की काय करायचं आहे सांगते ऐका. प्रत्येक एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंचं पूजन आणि आराधना केली जाते, उपासना नामस्मरण केलं जातं. एकादशी ही तिथी भगवान श्रीहरी विष्णूंची लाडकी मानली जाते. अनेक उपासक निर्हेतुकसुद्धा दर महिन्याला येणाऱ्या एकादशीचं व्रत करतात. पण श्रावण महिन्यातील जी शुद्ध एकादशी आहे, जिला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखलं जातं, ती मात्र खास आहे. वास्तविक पाहता पुत्रदा एकादशीचं व्रताचरण वर्षातून दोनदा केलं जातं. एक म्हणजे श्रावणात येणारी आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यात येणारी. आपण बघणार आहोत श्रावणात येणाऱ्या पुत्रदा एकादशीचं महत्त्व आणि त्या दिवशी काय करावं. सकाळची नित्यकर्म आटोपल्यानंतर व्रताचरणाला सुरुवात करावी आणि कुठल्याही व्रताची सुरुवात होत असते संकल्पाने. भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूंना आवाहन करावं. तुमच्याकडे छोटा बाळकृष्ण असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. पांडुरंगाचा फोटो असेल तर तोही घेऊ शकता. त्यानंतर पंचामृताने अभिषेक पांडुरंगाला किंवा श्रीहरी विष्णूंना घालावा. नैवेद्य दाखवावा. मुख्याभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पाने, त्याचप्रमाणे फुलं, फळं हे सगळं अर्पण करावं. धूप, दीप, नैवेद्य दाखवून श्रीहरी विष्णूंची आरती करावी. पांडुरंगाची आरती म्हटला तरी चालेल. त्यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ऐकू शकता. यथाशक्ती दान करायला सुद्धा या दिवशी सांगितलं जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत आचरणाऱ्यांनी मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. तसेच व्रताच्या दिवशी फलाहार घ्यावा, उपवास करावा. ज्यांना नुसता फलाहार घेणं शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण अशा उग्र पदार्थांचं सेवन मात्र टाळावं. मुळात या एकादशीला पुत्रदा एकादशी का म्हटलं जातं, तर पुत्र प्राप्ती करून देणारी ही एकादशी आहे, म्हणून हिला पुत्रदा एकादशी म्हणतात. या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने संततीचं सुख प्राप्त होतं, संतती आरोग्यवान आणि गुणवान होते. या संदर्भात एक कथासुद्धा पुराणात आहे. धर्मराज युधिष्ठिराला श्रीकृष्णाने सांगितलं या एकादशीचं महत्त्व असं आहे की कांचीपुरात महिष्मत नावाचा राजा होता. त्याला अपत्य नव्हते. दुःखी होऊन त्याने अरण्यात तप केलं आणि ऋषींनी त्याला श्रावण शुक्ल एकादशीचं व्रत करायला सांगितलं. त्याने हे व्रत मनापासून केलं आणि त्याला गुणवंत पुत्र प्राप्त झाला, अशी कथा आहे. पुराणात या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जप अवश्य करावा. वैज्ञानिक कारण बघता या व्रतामुळे शरीरशुद्धी होते, मन स्थिर होतं, उपवासामुळे पचनतंत्राला विश्रांती मिळते आणि संततीचा विचार करत केलेली पूजा आणि प्रार्थना मनाला सकारात्मकतेकडे घेऊन जाते. आता या व्रताची सांगता कशी करावी? एकादशीच्या दिवशी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून सकाळी स्नानादी कार्य आटोपली की एकादशीचं व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी पुन्हा श्रीहरी विष्णूंची मनोभावे पूजा करावी आणि व्रताच्या यशस्वीतेसाठी श्रीहरी विष्णूंचे आभार मानावे. व्रत आचरण काळात कोणाबद्दलही अपशब्द बोलू नये, कोणाला शिव्याशाप देऊ नये, खोटं बोलू नये. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या आणू नये. तसंच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल देवाकडे क्षमायाचना करावी. ज्यांना पुत्रप्राप्ती हवी आहे त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थनासुद्धा करावी. आता संकल्प करायचा म्हणजे नक्की काय करायचं, तर जेव्हा तुम्ही या एकादशीचा व्रताचा संकल्प कराल तेव्हा तुमचं नाव, गाव, कुळ, गोत्र या सगळ्याचा उल्लेख करत मी श्रद्धेने श्रावण पुत्रदा एकादशीचं व्रत करत आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्यावर होवो आणि संतान सुख प्राप्त होवो या प्रमाणे प्रार्थना करावी. यालाच म्हणतात संकल्प करणे. हा संकल्प तुम्ही हातामध्ये फूल, अक्षदा आणि पाणी घेऊन करू शकता. मग मंडळी, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, गुणी संतान हवी आहे, आपल्या मुलांचं कल्याण व्हावं असं वाटत आहे, त्यांनी या पुत्रदा एकादशीचा लाभ अवश्य घ्यावा आणि श्रावणात येणाऱ्या या एकादशीचं व्रत नक्की करावं. धन्यवाद.